नमस्कार. Sanjay Gandhi niraadhaar योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना तसेच महाराष्ट्रात राबवल्या जाणाऱ्या संपूर्ण अनुदानित योजनांसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. श्रोत्यांनो, आज दिनांक 12 मे 2025 रोजी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यामार्फत घेतल्या गेलेल्या पत्रकार परिषदेमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा आढावा घेण्यात आला, त्याचबरोबर कोणकोणत्या गोष्टींवर भर देण्यात आला आहे, तसेच शासनाने Sanjay Gandhi niraadhaar योजना तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांच्या लाभामध्ये वाढ करण्यासंदर्भात काय चर्चा केली, तसेच तुमचे अनुदान कितपत वाढू शकते किंवा कोणत्या महिन्यात त्यात वाढ होईल या संदर्भात काय निर्णय झाला, या सर्व गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत, जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी श्रोत्यांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील आपले हे अधिकृत चॅनल म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या अधिकृत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आम्ही देत असलेली महत्त्वाची माहिती तुमच्या परिवाराबरोबर, तुमच्या आप्तस्वकीयांबरोबर, तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसेच आम्ही देत असलेली माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. श्रोत्यांनो, आता वळूयात आजच्या आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, म्हणजेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांबरोबर म्हणजेच श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर घेतल्या गेलेल्या परिषदेत कोणते निर्णय झाले या विषयाकडे. श्रोत्यांनो, आज दिनांक 12 मे 2025 रोजी महाराष्ट्रातील तमाम पत्रकार बंधूंच्या उपस्थितीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. त्यात शेतकरी कर्जमाफी, त्याचबरोबर मृत दिव्यांगांची कर्जमाफी, त्याचबरोबर दिनांक 21 मार्च ते 23 मार्च या दरम्यान प्रहार संघटनेच्या मार्फत प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात ज्या मागण्या करण्यात आल्या त्या मागण्यांविषयी सरकारने काय पावले उचलली याविषयी सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. सर्व प्रश्नांची उत्तरे आपण एक एक करून या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम प्रश्न विचारण्यात आला तो म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार? यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे शक्य नाही, परंतु त्याविषयी कोणती पावले उचलता येईल किंवा महाराष्ट्र राज्यातील किती शेतकऱ्यांना कर्जमाफी देता येईल याविषयी आम्ही तत्पर राहू किंवा त्याविषयीची पावले उचलणे सुरू आहे. परंतु याविषयीचा आराखडा अजून निर्माण न झाल्यामुळे मी संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही, परंतु लवकरच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर विचार करण्यात येणार आहे. दुसरा प्रश्न, ज्यावेळी संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात किंवा महाराष्ट्रातील 10 लाख लाभार्थ्यांच्या वेतनवाढीसंदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या पुढ्यात ठेवण्यात आला, त्यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की जसे प्रहार संघटनेच्या नेतृत्वात दिनांक 21 मार्च ते दिनांक 23 मार्च रोजी आंदोलन करण्यात आले होते आणि त्या आंदोलनासंदर्भात आम्ही एक बैठकही आयोजित केली होती. त्या बैठकीत एकूण 18 मागण्या आम्ही मान्य देखील केल्या होत्या, परंतु दिव्यांगांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना एकूण मासिक 6000 रुपयांचे अनुदान वाढ द्यावी या विषयावर किंवा या गोष्टींवर अजूनही निर्णय झालेला नाही आणि त्याचेच कारण म्हणून आज देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो की अपंग व्यक्तींना 6000 पगार वाढ देण्यासंदर्भात अजूनही सरकार आणि महाराष्ट्रातील अपंग दिव्यांगांच्या कल्याणासाठी कार्यरत असलेल्या संस्थांमध्ये बोलणी चालू आहे. लवकरच यावर निर्णय घेतला जाईल आणि मी सर्व अपंग दिव्यांग बांधवांना आश्वासन देतो की लवकरच तुमच्या अनुदानात वाढ करण्यात येईल. परंतु यावेळी फडणवीस साहेबांनी अनुदान वाढ किती करेल किंवा किती होणार आहे याविषयी काहीही स्पष्टता दिली नाही, परंतु अपंग दिव्यांगांच्या अनुदान वाढ करण्यामध्ये सरकार पाठीशी आहे अशी घोषणा केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रोत्यांनो, या ठिकाणी मी तुम्हा सर्व बांधवांना एक प्रश्न ठेवून जातोय की अपंग व्यक्तींना पगार वाढ व्हावी, जर झाली तर किती व्हावी, याविषयी तुमचे काय मत आहे? तुम्ही या व्हिडिओखालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा तुमची प्रतिक्रिया सांगू शकता. पुढील प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये कधी होणार आहेत? म्हणजेच मुख्यमंत्री माझी ladki bahini Yojana ही योजना महाराष्ट्र शासन गेल्या अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये राबवत आहे, परंतु लाडकी बहीण योजनेला 2100 रुपयांचे अनुदान देऊ अशी घोषणा करूनही अजूनही त्यावर काही निर्णय झाला नाही. त्या संदर्भात तुमचे काय मत आहे? यावर मुख्यमंत्री म्हणाले की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा काही दिवसांपर्यंत म्हणजेच येत्या काही कालावधीपर्यंत 1500 रुपयांचाच असेल, परंतु आमच्या सरकारच्या निर्णय झाल्यानंतर सरकारच्या अखत्यारीतील येणाऱ्या 2.5 कोटी महिलांना म्हणजेच 2 कोटी 43 लाखांहून अधिक लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ पोहोचवला जाणार आहे. त्यामुळे माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना असे सांगण्यात येत आहे की तुम्हाला मिळणारा सध्याचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयांचाच असणार आहे आणि ज्यावेळी 2100 रुपयांचे मानधन होईल त्यावेळी तुम्हाला त्याविषयीचा शासन निर्णय जारी करण्यात येईल किंवा त्याविषयी तुम्हाला माहिती प्रदान करण्यात येईल. तर श्रोत्यांनो, याच प्रकारची जी आहे ती पत्रकार परिषद संपूर्ण महाराष्ट्रामधील पत्रकारांच्या समवेत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांबरोबर घेण्यात आली होती आणि त्यात काही जे महत्त्वाचे प्रश्न होते, जे अपंगांविषयी, दिव्यांगांविषयीचे, त्याचबरोबर शेतकऱ्यांविषयीचे आणि माझी ladki bahini Yojana लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांविषयीचे जे महत्त्वाचे प्रश्न होते त्याविषयीची माहिती किंवा त्याविषयीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलाच. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. श्रोत्यांनो, भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.